महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
मुंबई-गोवा महामार्गावर दोन वाहनांचा अपघात. वॅगनार कारने नेक्सा कारला ठोकर मारून अपघात, सात प्रवासी जखमी. मुंबई-गोवा महामार्गावर नेक्सा कार, वॅगनार कार या दोन वाहनांचा समोरासमोर ठोकर मारून अपघात झाल्याचे समजते आहे. यामध्ये सात प्रवासी गंभीररित्या जखमी असून एका 6 वर्षीय लहान मुलीचा समावेश आहे. ती किरकोळ जखमी झाली असून दोन्ही वाहनांचे खूप नुकसान झाले आहे. मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास माणगाव बाजूकडून मुंबई बाजूकडे जात असणारी वॅगनार कार क्रमांक MH 01 CR 3553 ही मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वरून अतिवेगाने हयगयीने बेदरकारपणे गाडी चालवीत घेऊन जात असताना आपली कार रॉंग बाजूने घेऊन समोरून मुंबई बाजूकडून येणारी मारुती नेक्सा कार गाडी क्रमांक MH 08 AX 6068 या वाहनास समोरून जोरात ठोकर मारून अपघात करून दोन्ही वाहनांचे नुकसान झाले. या अपघातात जखमी प्रवासी निलेश बाळा जोगळे, वर्षा अनंत चिडक, अनिता गणेश गिलडा, स्मिता शिरीष बुटाला हे सर्व राहणार खेडमधील रत्नागिरी जिल्ह्यातील प्रवासी होते. तर विकास तुषार भागवत, ज्योती विकास भागवत, कुमारी चार्थी विकास भागवत वयवर्षे 6 हे राहणार भायखळा वेस्ट मुंबईमधील प्रवासी होते. यांना लहान मोठ्या स्वरूपाची दुखापत झाली असून अधिक तपास माणगाव पोलीस करीत आहेत. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव.